इथं थांब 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 थांब, लिपस्टिक लावले मी, थांब. आणि आम्ही आता वरती जातोय. रोय, तू लहान नाही राहिलास मांडीवर बसायला. Welcome to the second part of the video. Beautiful sky.
काय प्रदीप भाऊ? हा, सड्यावर.
सड्यावर.
सड्यावर. हो वाटत, हो वाटत, हो हो.
सगळे देवळात गेले. देवळात हळदकुंकवाचा समारंभ आहे.
ये.
थांब. सगळीकडे उद्या पालखी असणार त्रिपुरारी पौर्णिमेची. मालवणात ऑलमोस्ट, कोकणात ॲक्च्युली सगळीकडे.
हाय.
आर आर फार्मची मालकीन with R R farms truck.
Chandravilas मध्ये आर आर फार्मची मालकीण चंद्रविलास.
So आम्ही या गाडीचा, रुद्राने ऍक्च्युली गाडीचं नाव चंद्रविलास ठेवलं, I don't know why. आणि this is the truck for R R Farms. So R R Farms आमचा एक बिझनेस आहे, family business, wherein we have cashews and mangoes आणि coconuts to be soon. We आजच very very pretty sky. Sumedha, hi कर.
पाटच्यांचे.
पाचशेचे नंतर घेऊया. वाळायला पाणी नाही तसं, भिजण्या एवढं पाणी नाही, हे वाळ आहे ते गणपती येणार म्हणा जास्त. वरती असणार पाणी, पावसामुळे पाणी आहे ना तेवढं. Welcome to R R Farm. आणि पुढे तिथे काजू आहेत आणि खाली पण आहे, म्हणजे असं उतार आहे आणि तिथे खाली तिथे गाडी नाही जात, गाडी फक्त इथपर्यंतच आहे. इथे आर आर फार्मचं हाऊस आहे. आंबे मिक्स आहेत, काजूची छोटी छोटी झाडं ती जी नवीन लावलेली आहेत, ती आता हळूहळू मोठी होतात. मोठीवाली झाडं तिथे आहेत खाली.
तू ये ना माझ्याकडे. सगुना चल.
बाई, चालायला रस्ताच नाहीये, कसं जाणार तिकडे?
येस सगुना चल.
ए, खाली बघून चाल तू.
खाली बघून चालायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी.
खाली बघून चाल.
रान वाढलंय ना.
तुलाच बोलतोय.
हा, मित्र परिवार भेटायला येतात ना तुला म्हणून.
तुला भेटायला येतात ना मित्र परिवार? तिला मित्र परिवार खूप भेटायला येतात गावी. मित्र परिवार
मस्त लागलं
नाव नसतं घ्यायचं रात्रीचं. This is R R farms.
चालू करा रोज.
चावी आणली आहे का?
नाही
मग चावी खालीच होती दरवाजाच्या इथे.
नाही
अठरा वर्ष.
इथून एक छोटा गेट आहे आणि हा मोठा गेट आहे गाडी आत यायला.
आणि हा आमचा हे आहे.
इथे पण मी वरती जाते. मम्मी जाऊ नको पुढे.
पण निघत पण नाही, चष्मा पण नाही.
हे वाला जे छोटं वाला घर आहे ते इथे जे सांभाळायला राहतात, आता नाही आहे कोणी,
हे त्याचं नाव ताजमहल आहे.
ते ताजमहल आहे. आणि
ही केळ मस्त झाली, ती पण छान झाली आहे.
इथलं पण दार बंद आहे. इथे ह्या घरात वर खाली आहे आणि आत आंब्यांसाठी जागा आहे की जेव्हा आंबे काढून आणतात तर त्याला पुसायला लागतं, क्लीन करतात वगैरे आणि डेट वगैरे काढतात. तर ते सगळे लाईनीत लावतात काढून आणल्यानंतर जी जी प्रोसेस आहे ती इथे होते आणि इथून मग ते पेटीत भरले जातात आणि मग मुंबईला येतात तुम्हाला खायला. घराची चावी आणली नाही, चावी होती बट चावी आणली नाही खालून. सो असंच भटकायला म्हणून आलो आपण, कारण का हे एक रिच्युअल झालं आहे की आल्यानंतर पहिला वरती येऊन बघून जायचं काय चाललंय.
इथे पेरूचं झाड आहे मम्मीचं हे वाला. कोणतं?
या.
हे कडुलिंबाचं झाड आहे आणि इकडे आवळ्याचं आहे, इलायची आवळे तिथे. हे वाले, हा वाला, हा जो गेट दिसतोय इथून तो गेटमधून आत जायला आहे आणि फक्त इथपर्यंत पुढपर्यंत हळू गाडी जाते. तिथून खाली सगळं टू व्हीलर टू व्हीलर बोलते, पायाने, दोन पायाने सगळे चालत जाऊ शकतात अकरा नंबरने. आणि खाली बाग आहे. आता आपण खाली नाही जाऊ शकत कारण का खूपच रान वाढलं आहे, it's not safe. हे पण एक पेरूचं झाड आहे, नाही मिळालं यांना पेरू.
ही बाई घराकडून ह्याच्यात आली आहे,
फक्त पेरू बघायला
पेरूसाठी आली आहे ती, एवढा लांब पेरूसाठी आली.
आता काहीच नाही. ह्या झाडाला एक होता तो पण कवळा आहे. आणि हे तिरफळ आहे जे आपण मच्छीच्या सारात टाकतात ना, आणि टमाटरच्या सार सारात पण आहे.
कवळी नाही, त्याच्यामुळे माशाच्या आमटीला सुंदरसा स्वाद येतो.
इथून पण आहे जायला आत. सगळं लॉक करून ठेवलं.
This is आवळ्याचं झाड, पण आहेच नाही इथे पुढे खाली पण.
इकडे मिरचीचं झाड होतं ना? हे सगळे रताळीची बी आहेत.
ह्या वाल्या
हम्म, सगळे. ए आवळे दिसतात, मी आवळे सरका सरका सगळ्यांनी
अरे आवळे आहेत पण ते कुठे कुठे असं लागेल. अरे किरडो बिरडो यार मागोमाग.
आता सरका तरी बाहेर म्हणून बोललो साईडला.
तिथे खाली रामफळ आणि सीताफळची झाडं आहेत आणि याच्या गेटच्या ह्या साईडला हे आहे पोमोग्रॅनेट, डाळिंब.
काढू
थांब थांब थांब.
चिकू एक बारीक आहे.
किती आहेत बघू दे. दे रुद्र इथे. कळी का काढली?
अरे काय यार.
कळी नाही होतं काढायची रुद्र. हे दे. हा जो इथे गडगा टाकला ना तिथून अशी असं आहे बाग ही, अशी म्हणजे वरचीवाली अशी आहे आणि तिथपर्यंत आहे पुढपर्यंत. आणि इथे ही जी माडाची म्हणजे नारळाची जी झाडं लागलेली आहेत ती मम्मीचा फिफ्टीथ बर्थडे होता आणि पप्पा विसरलेले मम्मीला विश करायला. सो त्याची भरपाई म्हणून पप्पांनी आमच्या पन्नास नारळाची झाडं आणि पन्नास सुपारींची झाडं लावली आहेत. सो पन्नास नारळाची झाडं इथे आहेत ही, आणि इथे जिथे फिफ्टी संपतं तिथून पुढे तशी सरळ पन्नास सुपारीची झाडं आहेत आणि मध्ये सगळी आंब्याची आणि काजूची झाडं, काजूची छोटी झाडं आहेत मध्ये, काजूची मोठी झाडं खाली आहेत, जे मगाशी मी तुम्हाला गेट दाखवला तिथे आहेत.
हात दुखतोय पप्पांचा.
शाजू दाखवतोय पप्पा.
विहान हाय कर, हाय कर इथे. वेदू हाय कर, तू हाय कर. बागेतून आलोय तर घरी जाऊया, थोडंसं काहीतरी खाऊया. आणि हे बघा काय चाललंय इथे. मम्मीचं फेवरेट फूल आहे वरती व्हाईट वाला दिसतंय ते. सो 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 काल रात्री संध्याकाळी आम्ही बागेतून आल्यानंतर मला जर बरं नव्हतं, सो I was resting. आणि त्याच्यानंतर मी देवळात जायचं होतं भजनासाठी, पण मी त्याच्यासाठी पण नाही गेली. So today we are going to Dirbadevi. जामसंड्यात आहे ते आणि मानाचं ओटी असते, पद्धत असते पहिला टिपोरी पौर्णिमेला संध्याकाळी पालखीच्या अगोदर तिथे जायचं. आणि ह्या कोंबड्या कशा बघतात. I know I am looking pretty today. ह्या टर्की कोंबड्या बंगाली पण म्हणतात. हा.
पहिल्यांदा गाडी चालवली आहे गावी, ते पण घरा अशी अशी चालवते, पण वरती चालवते. पप्पा पहिल्यांदाच मला असं बोलणार गाडी चालव म्हणून. चल, हा गेट आहे. इथे आम्ही देवळात पाय पडणार आहे आज आणि इथून इथून जाणार दिर्बादेवीला.
पण ते नंतर लागलं.
चल जाऊ दे. मम्मी बघ काय आहे सांगा आता. हे काय आहे ते सांगा. चालू आहे
अरे कवडा आहे ते भोपळ्याचा, त्याला एकवीस वाती लागतात.
ते एकवीस साठी तुम्ही बनवताय,
हा, बनवले आता ते लावणार. एक नारळाचा असतो, त्याला बनवायचे आहे अजून दोन बनवली.
तिथे वरती लागतात ते.
मस्त. कसं आहे?
हे नामनाथाचं देऊळ आहे. तिथे पण एक देऊळ आहे, तिथे बायकांना जायला अलाउड नाही आहे, म्हणजे लेडीज कांट गो there.
आणखी तिकडे अं, काहीतरी सर गोष्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही जा- आज जाऊ नाही शकत.
चलिये. हे जे देऊळ आहे ते ब्राह्मण फटोबाचं मंदिर आहे आणि हे जे देऊळ आहे ते आपला फटोबाचं देऊळ आहे. गाडी पार्क केली आहे आणि दिर्बादेवीची जत्रा आहे. आपण आता आज जातो दर्शनाला. बापरे, ऊन खूपच आहे, जास्तच आहे. दिर्बादेवीची ओटी आपण कशाला भरायला आलो?
आज दुर्गादेवीचा मान असतो अ, त्रिपुरी पौर्णिमेचा. तो पहिली ओटी दुर्गादेवीची भरतात, मग प- टिप्पर करतो.
पायीची वहाण, पायीची वहाण, पायीची वहाण.
चपला ठेवतोय हा? चपला ठेव.
सगळे आहे, फक्त वेण्या नाही.
कालीला पेरू नाही मिळाले, मग पेरू विचारते.
येताना घेऊन
खूपच मोठं आहे. मालवणात बेसिकली सगळे शंकराचीच मंदिर आहेत सगळीकडेच. सो त्यांच्या सगळीकडे त्रिपुरी पौर्णिमा असते. सो ऑलमोस्ट सगळ्या गावातून लोक दिर्बादेवीला ओटी भरायला येतात, पाय पडायला येतात. आणि आता राम असं
मला वाटलं तिथं जाणार.
शंकराचं मंदिर आहे इथे, दिर्बादेवीचं मंदिर आहे. इथून आत जाऊन तिथून बाहेर पडणार आपण.
अरे ते हे भरायचं आठवण कर.
हे शंकराचं मंदिर आहे दिर्बादेवीच्या मंदिराच्या बाजूला.
बारा हजार पाचशे रुपये मंदिरामध्ये देवस्थान ट्रस्टची माणसे.
दीदीने मला डॉग हाऊस घेतलंय. एक द्या ना.
Cheers.
Very tiring day it is. हा बाबू, उपास आहे माझा, त्याला चिवडा हवा. आज माझा उपास आहे, काल पण उपास आहे, असं डबल डबल उपास. आज पालखीसाठी उपास आहे. आज असा वेनसडेवाला कुठला उपास नाही आहे, पालखीसाठी उपास करायचा. तर ती पालखी आत गेली देवळात की उपास संपतो, म्हणजे झाला उपास असं असतं. सो भूक लागली आहे आणि आम्ही दिर्बादेवीवरून जाऊन आलो घरी. आता थोडा वेळ आराम करणार आणि मग तयारी करून पालखीला जाणार.
मे बी म्हणजे थर्ड पार्टमध्ये भेटूया. ह्याच्यानंतर काय असं शूट करण्यासारखं काय नाही आहे. डायरेक्ट पालखी, which will be the third part, main part. So see you soon. Hope you guys like the video. See you soon. Please like, comments, subscribe and share my channel.